हाय फ्रेंड्स, एकवीस दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. हे मिरर वर्क हे आत्मप्रेम आणि आत्मस्वीकार यांच्याशी निगडीत आहे. आज आपण बघणार आहोत डे एकोणवीस, दिवस एकोणवीसवा आज आपण बघणार आहोत. आजच्या दिवशी आपल्याला जीवन उजळून टाकणारी कृतज्ञता प्रवृत्ती आजच्या दिवसाला व्यक्त करायची आहे. ओके, तर आज आपण बघणार आहोत आजचा दिवस अर्पण केला आहे जीवनविषयक कृतज्ञतेला. जीवनानं दिलेल्या अनेक देणग्यांविषयी आज धन्यवाद द्यायचे आहेत. शिकायचं आहे की दररोज प्रत्येक दिवशी कृतज्ञता प्रवृत्तीनं कसं आपल्याला जगता येईल. तुम्हाला माहिती आहे का, कृतज्ञता आणि समृद्धी या एकमेकींच्या हातात हात घालून चालतात. जसं की वैश्विक शक्तींचं पाठबळ, आधार आणि वैश्विक शक्ती, बुद्धिमत्ता, शहाणपण याबद्दल मी नेहमीच कृतज्ञ असते. जितकी तुम्ही अधिक कृतज्ञ असाल तितक्या चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात येतील. मी जेव्हा चांगल्या गोष्टी म्हणते त्याचा अर्थ काही वस्तू पदार्थ असा नाही, तर चांगल्या गोष्टी म्हणजेच अशा व्यक्ती, अशा घटना, असे अनुभव ज्या सुख, आनंद, यश देतात आणि जीवनाचं सार्थक करतात. ओके, तर आपल्याला जीवन हे भरभरून जगायचं असतं, तर त्याच पद्धतीने आपण जीवनाशी कृतज्ञ असलो तर जीवन असंच परिपूर्ण राहील. ब्रह्मांडातील वैश्विक शक्ती उदार, विपुल देणाऱ्या अशा असतात, त्यांना कृतज्ञतेची भावना सर्वाधिक प्रिय असते. म्हणून आपल्याला डेली रुटीनमध्ये कृतज्ञ असणं खूप महत्त्वाचं आहे. रात्री झोपायला जाण्यापूर्वी संपूर्ण आजचा दिवस आठवा आणि आजच्या दिवसाबद्दल, सर्व अनुभवांबद्दल, अगदी आव्हानांसाठी सुद्धा कृतज्ञता करा, म्हणजेच धन्यवाद द्या. अशा प्रकारे सुरुवात करा की ज्याविषयी तुम्ही कृतज्ञता व्यक्त करत आहात अशा ठिकाणी गोष्टी दिसायला लागतील आणि अंथरुणात बाहेर येऊन कामाला लागेपर्यंत तोपर्यंत कमीत कमी ऐंशी ते शंभर वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला आभार मानायचे आहे. तुम्हाला शक्य असतील तितके क्षण आज यापुढे प्रत्येक दिवशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी द्या. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी कृतज्ञता द्या. आता जर तुमचं आयुष्य समृद्ध असेल तर आणखी समृद्ध होईल आणि नवनवीन सिच्युएशन म्हणजे दोन्ही बाजूंनी जीत असण्याची परिस्थिती आहे. तुम्ही आनंदात आहात. वैश्विक शक्तीतील आनंदात ही कृतज्ञतेची प्रवृत्ती तुमची समृद्धी वाढेल. ओके, एक अफर्मेशन आहे, ती अफर्मेशनसुद्धा म्हणायची आहे. मी आनंदानं जीवनाला देत राहते आणि जीवनही मला परत देत राहते. ओके, त्यानंतर मिरर एक्सरसाइज बघायची आहे. एकोणवीसव्या दिवसाची दर्पण तंत्राविषयीचा मनवाया. जेव्हा तुम्ही सकाळी जागे होऊन डोळे उघडता तेव्हा स्वयंसूचना म्हणायला चालू करा. गुड मॉर्निंग बेड, तू इतका मऊ आणि उबदार आहेस की तुझ्यामुळे मला आरामदायक झोप लागली. आणि नाव घ्या, प्रिय, तुमचं जे काही नाव असणार ते नाव घ्यायचं आहे. जसं की प्रिय त्रिशिला, आजचा दिवस विशेष कृपादृष्टी असलेला असा आहे, तर खूप छान असणार आहे, सर्व काही मस्त चाललंय. जिथे मी माझं नाव घेतलं आहे तिथे तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे. ओके, आणखी काही वेळ घ्या आणि तुमच्या अंथरुणातच रिलॅक्स व्हा. अंग सैल सोडा. ज्या ज्या चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजेच प्रत्येक गोष्टीला धन्यवाद. म्हणजेच मी बेडला धन्यवाद देते, मी या मोबाईलला धन्यवाद देते, thank you universe, मी या गादीला, या उशीला धन्यवाद देते, thank you universe, मी या पुस्तकाला धन्यवाद देते. असं प्रत्येक गोष्टीविषयी मी thank you universe भोजन पाण्याला धन्यवाद देते, thank you universe या ब्रह्मांडातील सर्व पॉझिटिव्ह एनर्जीला धन्यवाद देते. या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही अंथरुणाबाहेर पडाल तेव्हा बाथरूमच्या मिररसमोर जा किंवा तुमची जी काही खोली आहे त्या खोलीमध्ये मिरर पकडून उभे राहा किंवा बसा. स्वतःच्या डोळ्यात प्रेमाने आणि खोलवर पहा. अशा अनेक गोष्टींची यादी करा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात आणि स्वयंसूचना म्हणायला चालू करा. मी कृतज्ञ आहे माझ्या सुंदर स्मित हास्यासाठी. त्या स्वयंसूचनेच्या स्वरूपात आपल्याला म्हणायचं आहे. मी कृतज्ञ आहे माझ्या सुंदर स्मित हास्यासाठी. मी कृतज्ञ आहे आज मी परिपूर्ण संपूर्ण स्वास्थ्य निरोगीपण अनुभवतोय. मी कृतज्ञ आहे काम करण्यासाठी आज माझ्याकडे नोकरी धंदा आहे. मी कृतज्ञ आहे ज्या माझ्या मित्रांना आज मी भेटणार आहे त्याबद्दल. ओके, जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या आरशासमोर किंवा काचेसमोर जाता तेव्हा आपलं प्र प्रतिबिंब प्रतिमा प्रतिबिंब काचेत पाहता तेव्हा तेव्हा त्या क्षणी वाटते त्या कोणत्याही गोष्टीबाबत तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ओके, तर आपल्याला कोणत्याही गोष्टीबद्दल प्रत्येक दहा गोष्टीविषयी जरी तुम्ही कृतज्ञता बाळगले तर खूपच छान. किंवा तुम्ही चालता कामे करत असताना किंवा चालताना, फिरताना, झोपताना तुम्ही ऐंशी ते शंभर गोष्टी तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करत चला. त्यानंतर रोजनिशीसाठी मनव्यायाम करायचा आहे. तो मनव्यायाम म्हणजेच आपल्या डेली डायरीमध्ये लिहून काढायचा आहे. प्रत्येक दिवशी तुमच्या कृतज्ञतेच्या प्रवृत्तीची जोपासना करा. कृतज्ञता जनरल लिहिण्यास सुरुवात करा. या कृतज्ञतेच्या रोजनिशीमध्ये रोज निदान एक गोष्ट तरी लिहा ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते. असं करत असताना त्या सर्व गोष्टी लिहून काढा ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते, म्हणजेच धन्यवाद. ज्या कृतज्ञता वाटते त्या सगळ्या गोष्टींबद्दल स्वयंसूचना लिहून काढा, ज्या तुम्हाला मिररवर करताना सुद्धा उपयोगी ठरतील. कृतज्ञतेच्या शक्तीबाबत प्रोत्साहित करणाऱ्या कथा वाचा. कृतज्ञता वाच असण्याचं पुस्तकसुद्धा आहे. एक जीवन पद्धती gratitude a way of life पुस्तकाचं नाव आहे, gratitude a way of life वाचा, ज्यामध्ये माहीत असलेल्या अठ्ठेचाळीस व्यक्तींच्या लुईस एल हे यांनी कथा सांगितल्या आहे, त्यांना ज्या तुम्हाला प्रोत्साहित करू शकतील. आणि अशाच कथा तुम्हाला अन ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड एकवीस life lessons by Kate D Harrell या पुस्तकातही सापडतील. अशा पुस्तकांच्या अशा प्रकारच्या पुस्तकांच्या गोष्टी तुमच्या जीवनात अनुभवातून किंवा तुमच्या माहितीतील व्यक्तींबाबतच्या अनुभवातून तुम्ही लिहून काढा आणि प्रत्येक गोष्टींसाठी कृतज्ञ म्हणजे धन्यवाद मानायला चालू करा. जे छोट्या छोट्या गोष्टी असतील त्यासुद्धा धन्यवाद माना. आणि आजचा दिवस आहे हे जीवन उजळून टाकणारी कृतज्ञता प्रवृत्ती आपल्या जीवनात आणायची आहे आणि डेली रुटीनमध्ये कृतज्ञता करायची आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला धन्यवाद द्यायचे आहे, कारण तसे युनिवर्समध्ये व्हायब्रेशन जातात आणि आपलं जीवन हे उजळून निघते. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. तुमचं लव आणि सपोर्ट द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओला पोहोचवा, कारण त्यांच्या लाईफमध्ये सुद्धा ही जीवन उजळून टाकणारी कृतज्ञता प्रवृत्ती येईल आणि त्यांचंसुद्धा जीवन उजळून निघेल आणि सफल बनेल, जीवनाला सफल करू शकाल. आणि जे जे तुमच्याकडे आहे त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञ व्हा, धन्यवाद माना आणि तुमचं जीवन हे सफल करा आणि सर्व गोष्टी अट्रॅक्ट करा. Thank you so much. Universe bless you.